आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
मोटरसायकल चोरी करणारा चोरटा जेरबंद, 19 मोटरसायकली हस्तगत, स्थानिक गुन्हे अन्वेषणची कारवाई. मोटरसायकलची चोरी करणारा चोरटा सांगलीच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने जेरबंद केला. त्याच्याकडून एकूण 8,10,000च्या 19 मोटरसायकली हस्तगत करण्यात आल्या आहेत. अमोल संभाजी साबळे, वय 49 वर्ष, राहणार चिंचणी, तालुका तासगाव असं त्याचं नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की 31 डिसेंबर रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांच्या पथकातील पोलीस नाईक सुशील मस्के यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की विश्रामबाग पोलीस ठाणे हद्दीतील जुना धामणी रोडला असले पलाश बिल्डकॉन या नवीन बांधकामाचे अपार्टमेंटपासून पुढे थोड्या अंतरावर जाणाऱ्या रस्त्याच्या बाजूला एक इसम बिना नंबर प्लेटची हिरो होंडा कंपनीची स्प्लेंडर प्लस मोटरसायकलसह संशयितरित्या वावरत आहे. त्याला मोटरसायकलसह ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने नाव अमोल संभाजी साबळे, वय 49 वर्ष, राहणार चिंचणी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली असं असल्याचे सांगितले. मोटरसायकलीच्या मालकी हक्काबाबत विचारणा केली असता काही दिवसापूर्वी भोमास हॉस्पिटल मिरज येथून सदरची मोटरसायकल चोरी केली होती. ती मोटरसायकल विक्री करण्यासाठी तो जुना धामणी रोड येथे आला असल्याची कबुली त्याने दिली. त्याचबरोबर त्याने मागील काही दिवसात वेगवेगळ्या ठिकाणावरून आणखीन काही मोटरसायकली चोरी केलेल्या आहेत. त्या मोटरसायकली त्याने त्याचा मित्र सागर उत्तम पाटील, राहणार मेघराज नगर, चिंचणी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली याच्या घरासमोर 19 मोटरसायकल ताब्यात घेण्यात आल्या. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, पोलीस उपनिरीक्षक Kumar Patil, police head constable Basavaraj Shirguppi, Sandeep Patil, Atul Mane, Arun Patil, police Naik Sushil Maske, Shridhar Bagdi, Suraj Thorat, Pramod Sakharpe, Ruturaj Holkar, Sumit Suryavanshi, Vinayak Sutar, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे police head constable Karan Pardeshi, police constable Ajay Patil, captain Saheb Gundwade, Vivek Salunke, cyber police Thane यांनी केली आहे. संशयितावर विविध पोलीस स्टेशनमध्ये चोरीचे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी व 8,10,000च्या 19 मोटरसायकली असा जप्त मुद्देमाल पुढील तपासणीसाठी महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला आहे.